प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 30 जानेवारीच्या भागामध्ये सावनीने एक कपटी डाव खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तिने आत्तापर्यंत तोंडावरती सांगितलंय आदित्यची कस्टडी देते, आदित्यची कस्टडी देते आणि त्या संदर्भात पेपर तयार करते, पण अचानकपणे सावनीने पेपर बदलण्याचा जो काही घाणेरडा प्रयत्न केला आणि हे सगळं ज्या वेळेला सागरच्या लक्षात आलेलं आहे त्यावेळेला मोठा धमाका होत सागरने या सगळ्यामध्ये सावनीला रंगे हात कसं पकडले, नक्की पेपर बदलून सावनीचा डाव तरी काय होता. आता त्या फसलेल्या डावामुळे सावनीच्या हातून पैसा पण गेलाय, आदित्य पण गेलाय आणि अजून काय गमती जमती झाल्यात. मुळातच सावनीला या सगळ्याची शिक्षा कशी मिळाली, पेपरचं बदलण्याचं काय सत्य होतं आणि सागरने हे पेपर बदलल्याचं सत्य कसं उलगडलं हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 30 जानेवारीच्या भागामध्ये मुक्ताला सागर समजवत असतो की तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेताय, हे बघा असं काहीही होणार नाहीये. म्हणजे मुक्ताच्या मनामध्ये सावनीविषयी निगेटिव्ह विचार येत असतात, कारण सावनी काहीही करू शकते. यावरती मुक्ता म्हणते कसं आहे ना, मी एक आई आहे, जरी मी या दोन्ही मुलांना जन्म दिला नसला ना तरी माझी नाळ यांच्याशी अशी काही जोडले गेले ना की मला या सगळ्यामध्ये ती माझ्या पोटचीच पोरं असल्यासारखं वाटते. ती 100% माझीच मुलं आहेत. पण आपल्या मुलांच्या बाबतीत जेवढी आई स्ट्रॉंग असते ना तेवढीच आई वीक सुद्धा होते. आणि म्हणतात ना की मन वैरी न चिंती ते मन चिंती, तसं माझं झालंय. मला न माझ्या मुलांच्या बाबतीत आता कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाहीये आणि त्यामुळे माझ्या मनात नको नको ते विचार येत आहेत. आणि त्यातच ही सावनी किती कपटी आहे माहिती आहे ना तुम्हाला, ती आयत्या वेळेला काहीही करू शकते. मुक्ताला सावनीविषयी बरोबर अंदाज आलेला असतो आणि काहीही झालं तरी या प्रकरणामध्ये ती आता नको ते काहीतरी गेम करू शकते याची आता तिला पूर्णपणे कल्पना असते. त्यावरती सागर तिला समजावतो, हे बघा तुम्ही तुमच्या मनाला समजवा, असं काही होणार नाहीये, तुम्ही स्ट्रॉंग राहा. कारण कसं आहे, काहीही झालं तरी सुद्धा आपण सावनीला यावेळेला जिंकून द्यायचं नाहीये आणि आदित्यला आपल्याकडे देण्याशिवाय तिच्याकडे कोणताही पर्याय पण नाहीये, त्यामुळे ती वेगळं काय करणार आहे. यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हो मला तुमचं म्हणणं जरी पटत असलं तरी मला सावनीचं हे पटत नाहीये ना. सावनी या सगळ्यामध्ये किती कपटी बाई आहे ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. ती प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी फिरवते आणि काहीही करू शकते. यावरती आता सागर म्हणतो ती काही करू शकते पण आपण तिला काही करू द्यायचं नाहीये, तुम्ही जरा शांत व्हा बरं, काहीही झालं तरी सुद्धा स्वतःला त्रास करून घेऊ नका.
असं म्हणत सागर आता या सगळ्यामध्ये तिला समजवत असतो, तिला मिठीत घेतो आणि तिला शांत करतो. दोघं जण आता इकडे साईन करण्यासाठी चाललेले असतात आणि सावनी आणि तिचा वकील सागरच्या ऑफिसमध्ये येणार असतात. निघताना इंद्रा येते आणि दही साखर देत म्हणते, हे बघा, काही झालं तरी सुद्धा ही केस तुम्हीच जिंकून न्यायची आहे. मी माझ्या आधीची वाट पाहते आहे, माझ्या आधीला घेतल्याशिवाय अजिबात येऊ नका. असं म्हटल्यावरती इंद्राला आता पाया पडत सागर सांगतो, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा आम्ही न त्याला घेऊन येणारच, आज ही केस आम्ही जिंकणार. असं म्हणत इकडे आता सागर आशीर्वाद घेतो आणि दोघं जण निघतात. त्यानंतर आता इकडे इंद्रा सांगते, यशस्वी भव, काहीही झालं तरी कोर्टाची केस लढून तुम्ही आता माझ्या आदित्यला घेऊन या. इकडे आता आपल्या वकिलांना भेटण्यासाठी दोघं जण आलेले असतात. वकील सांगतात, हे बघा, तुम्ही काहीही कराल ना, सह्या करताना 100 वेळा एक पेपर वाचून बघा, कारण एकंदर सावनीची मेंटॅलिटी बघता ती कोणत्याही क्षणी धोका करण्याचा प्रयत्न करू शकते आणि ही गोष्ट लक्षात आली पाहिजे महत्त्वाची. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये खडा आणि खडा प्रत्येक पेपर तुम्ही वाचून दाखवायचा आहे आणि प्रत्येक शब्द आणि शब्द वाचायचा. सागर म्हणतो, ही गोष्ट तुम्ही किती वेळा सांगाल? यावरती मग आता सांगायला लागतात वकील, आहोत असं नाही, समोरची पार्टी ही साधीसुधी नाहीये, ती सावनी आहे ना, सावनी समोर असल्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये आता काही झालं तरी सुद्धा सावधानतेने काम घ्यायला पाहिजे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ना स्वतः संयम राखला पाहिजे. म्हणजे तुमच्या रागावरती मला थोडासा डाऊट आहे, काहीही झालं तरी तुमचा संयम ढळू न देता नॉर्मलीच तुम्ही आता ही सगळी डील कराल आणि ही डील करताना कोणत्याही प्रकारे सावनीला जिंकू द्यायचं नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. सागर म्हणतो, एकच गोष्ट तुम्ही किती वेळा सांगताय? यावरती मग आता वकील सांगायला लागतात, नाही, तुम्ही शॉर्ट टेम्पर्ड आहात, काहीही झालं तरी तुम्ही पटकन चिडता आणि हे मला होऊ द्यायचं नाहीये, याच कारणासाठी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यावरती मुक्ता म्हणते, वकील साहेब तुम्ही चिंता करू नका, मी आहे त्यांच्यासोबत, मी त्यांना समजवण्याचा, मी त्यांना मनवण्याचा प्रयत्न करीन. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनीचा वकील आणि सावनीची एंट्री झालेली असते. दोघं जण येतात आणि त्यावेळेला वकील सांगायला लागतो, म्हणजे खरं तर दोघांनी समंजस्याने मिळून आदित्यची कस्टडी ही सागर कोळी यांच्याकडे देण्याचं ठरवलेलं आहे. आदित्यची कस्टडी देण्याच्या बदल्यात जे काही पेपर तयार केलेले आहेत ते पेपर मी इकडे वाचून दाखवतो. असं म्हणत सावनीचा वकील आता पेपर वाचून दाखवण्यासाठी समोर येतो. या सगळ्यामध्ये त्यांनी सावनीचा पेपर दाखवत सांगितलेलं असतं की आदित्यला सागर कोळी यांच्याकडे देण्याच्या बदल्यात सावनीला दर महिन्याला 5 लाख रुपये पाहिजेत. तिच्या महिन्याला दर दर तिच्या अकाउंटला दर 1 तारखेला 5 लाख रुपये जमा झाले पाहिजेत. आणि अजून एक ते म्हणजे आठवड्यातनं एकदा तिला आदित्यला भेटण्याची परवानगी ठेवली पाहिजे. आता इकडे मुक्ता म्हणते, अटी ठेवण्याच्या याच्यामध्ये तुम्ही नाही आहात. ऑलरेडी सावनीने कबूल केलेलं आहे की काही झालं तरी ती आदित्यच्या पेपरवरती सही करेल, मग आता ह्या कसल्या अटी? यावरती सावनी सांगते, माझ्या काही अटी आहेत आणि त्या अटी पूर्ण नाही झाल्या तर मी बिलकुल या आदित्यला पाठवणार नाही. त्यावरती सागर चिडतो आणि एक लक्षात ठेव, या अटीबिटी मला काही मान्य नाहीत आणि त्यात सुद्धा मी तुला पैशांची अट नक्की मान्य करू शकतो. पैशांची अट मी मान्य करेन, 5च्या जागी 10 लाख माग, पण आदित्यला भेटण्याचं नाव काढू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे सावनी म्हणते, हे बघ, आत्तापर्यंत मी हे पेपर सहजासहजी तयार केले होते, पण तुझा हा ॲटिट्यूड बघता आता मी हे पेपर स्वतःहून तयार करणार नाहीये. आता मला ह्याच्यामध्ये फेरफार करायला लागेल. मला माझ्या आदित्यची खूप काळजी वाटते आहे. आदित्यची काळजी वाटते कारण या सगळ्यामध्ये तुझा हा ॲटिट्यूड कामाला येणार नाहीये. त्यामुळे आता मला माझे पेपर बदलायचे आहेत. या पेपरवरती सह्या घेऊ नका वकील साहेब. आता माझ्या पेपरचा एक ड्राफ्ट तयार करा, हा ड्राफ्ट ह्याला दाखवा आणि तो ड्राफ्ट दाखवल्यावरती तुम्हाला जर का तो योग्य वाटला तर करा सह्या, नाहीतर नका करू. असं म्हणत सावनी आता अचानकपणे पलटी मारते. आणलेले पेपर कॅन्सल करून तिला आता नवीन पेपर बनवण्यासाठी तिने वकिलांना ड्राफ्ट करायला सांगितलेला असतो. आता मात्र इकडे हे सगळं चालू असताना सागरला मुक्ता शांत राहायला सांगते, कारण सावनी कधी कुठे काय बाजी पलटेल किंवा कधी कुठे कुणाला हे करेल हे मात्र सगळ्यांना माहिती असतं. आणि त्यामुळे मुक्ता सांगते, हे बघ, मला तर तुझं काही कळतच नाहीये. अगं आई म्हणण्याची तुला लाज वाटायला पाहिजे. आपल्या स्वतःच्याच मुलाला विकताना तुला लाज नाही वाटत? यावरती सागर म्हणायला लागतो, माझ्यासाठी माझा मुलगा महत्वाचा आहे, पण या बाईसाठी पैसा महत्वाचा आहे. इतकं सगळं होऊन सुद्धा दर महिन्याला हिला 5 लाख रुपये पाहिजेत आपल्या मुलाच्या बदल्यात. सावनी, माझ्या अशा बाईची सावली सुद्धा मी माझ्या मुलावरती पडू देणार नाहीये. सावनी म्हणते, बिलकुल नाही, आता मला ह्या पेपरवरती सह्याच नको आहेत, मला एक वेगळाच पेपर तयार करायला पाहिजे. वकील साहेब पेपर तयार करा आणि तो पेपर तयार झाला ना की यांच्या तोंडावरती मारून त्याच्यावरती सही घ्या. असं म्हणत सावनीने एका क्षणात सगळी बाजी पलटत पेपरवरती सही करण्यासाठी नकार दिलेला असतो. मुक्ता आणि सागरला गप्प बसण्याशिवाय कोणताही पर्याय नसतो. काही झालं तरी ही सावनी कोणत्या थराला जाऊ शकते या गोष्टी याच्या आधी पण त्यांनी पाहिलेल्या असतात. त्यावरती सावनी हट्टाला पेटते, आता जे पेपर होतील ना ते वाच आणि वाटलं तर कर सह्या.
चला वकील साहेब असं म्हणत आता सावनी तिकडून निघून जाते. सावनी निघून जाते पण सागर खूप चिडलेला असतो. काय करू ह्या बाईचं, या पोझिशनला सुद्धा तिला अटी ठेवायच्या आहेत आणि माझ्या मुलाला विकायला निघालेली आहे. कमाल कमाल झाली ह्या बाईची. मला तर आत्ता सध्या काहीच कळत नाही की हिच्यासोबत कसं डील करायचं. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, तुम्ही शांत राहा, आपल्याला वकिलांनी काय सांगितलंय, संयम ठेवायचा, ती ही नाटकं करणारच हे आपल्याला माहिती होतं की नाही, मग आपण संयमाने वागूया, कारण तिला तिची नाटकं करू दे पण आपल्याला आपला संयम ढळू द्यायचा नाहीये. तोपर्यंत इकडे आता सावनीला हर्षचा फोन येतो. हर्षचा फोन आल्यावरती सावनीला हर्ष म्हणतो, सावनी तू आदित्यची कस्टडी सागरला द्यायला निघालीस? यावरती सावनी म्हणते, हो देणार आहे मी आदित्यची कस्टडी सावनी सागरला. यावरती हर्ष चिडतो आणि तो म्हणतो, आत्तापर्यंत ज्या गोष्टीसाठी लढा दिलास तीच गोष्ट अचानकपणे तू सोडून देणार? आत्तापर्यंत आदित्यला मिळवण्यासाठी काय नाही केलंस तू, आणि अचानकपणे ही कस्टडी सागरला देऊन तू या सगळ्यामध्ये अडकून पडणार आहेस का, माघार घेणार आहेस का, कमीपणा येईल तो तुला? यावरती सावनी म्हणते, माझ्याकडे कोणता पर्याय आहे का दुसरा? तू माझ्यासोबत कोणता पर्याय ठेवलायस का? तू अशी अचानक साथ सोडलीस आणि त्यानंतर मी काय रस्त्यावरती राहावं असं तुला वाटतंय का? एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा मी सागरला ह्या आदित्यला दिलंय कारण मला दर महिन्याला फिक्स अमाऊंट पाहिजे. दर महिन्याला त्याच्या बदल्यात तो मला अमाऊंट देईल आणि त्याच्या बदल्यामध्ये माझं आयुष्य सुखामध्ये जाईल आणि याच कारणासाठी मी हे सगळं केलंय. काहीही झालं तरी सुद्धा मी आदित्यला काही सहजासहजी सोडत नाहीये. यावरती आता इकडे हर्ष म्हणतो, म्हणजे म्हणजे तू तुझी हार मान्य केलीस म्हणायची तर? यावरती सावनी म्हणते, हो हारले मी, काय करू, हारली आहे मी, या जगण्यासाठी मला हे सगळं करायला लागतंय. आणि मुळातच जर का तो कोर्टात गेला या सगळ्या प्रकरणाबद्दल सांगायला की मी त्याची बदनामी केले तर तसंही माझ्या हातातून आदित्य जाणारच आहे. मग जर जाणारच आहे तर मी पैसे घेऊन का नको हे सगळं करू, माझं भविष्य पण सिक्युअर करण्याची जबाबदारी आहेच ना माझ्यावरती. यावरती हर्ष चिडतो आणि तू पूर्णपणे हरलेली आहेस सावनी. सावनी म्हणते, हो हारले आहे मी, काय करायचंय असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे ती सांगायला लागते, मी हरले आणि या सगळ्यामध्ये मला आता काहीही झालं तरी सुद्धा हे करायचंच आहे. असं म्हटल्यावरती हर्ष म्हणतो, ठीक आहे तू तुझं बघ काय करायचं ते, पण मला मला ही गोष्ट बिलकुल पटलेली नाहीये की तू या सगळ्यामध्ये आदित्यची कस्टडी आता इकडे सावनी तू देत आहेस म्हणून. पण आता सावनीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असतं.
ती आता आपल्या वकिलांना लगेचच कॉल करते आणि ड्राफ्ट तयार करा असं सांगते. त्यानंतर सावनी आता विचार करते, मुक्ता तू माझ्यापासून माझं सगळं हिरावण्याचा प्रयत्न केलेला आहेस, माझा नवरा तर तू ऑलरेडी घेऊन टाकलेला आहेस, माझ्या मुलीला घेतलंस आणि त्यानंतर आदित्य. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला काय वाटलं मी तुला सहजासहजी या सगळ्या गोष्टी होऊ देईन का? अजिबात नाही. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी मी तुला अजिबात मिळू देणार नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता मात्र काहीही झालं तरी मी तुला जिंकू देणार नाही असं म्हणत इकडे आता सावनी चिडलेली असते आणि चिडलेली सावनी सगळा सगळा विचार करत बसलेली असतानाच इकडे आता तिच्या डोक्यात घाणेरडा प्लॅन येतो आणि आदित्यला पण द्यायचं नाही आणि आता काहीतरी नाटकं करायची यासाठी सावनीने पेपर बदलण्याची नाटकं करणार असते. म्हणजे ऑलरेडी जे पेपर सागरकडे द्यायचे ते पेपर तिने आता बदलायचं ठरवलं असतं. म्हणजे सागर समोर एक पेपर आणायचे आणि सागरला वेगळेच पेपर दाखवत तिसऱ्याच पेपरवरती सही घेण्याचा हा सावनीचा डाव असतो आणि या डावामध्ये सावनी सपशेल फेल ठरणार असते. आता इकडे सागरचे वकील आणि सागर हे दोघं जण तो जो सावनीने ड्राफ्ट पाठवलेला असतो किंवा जे चेंजेस केलेले असतात ते चेंजेस पाहत असतात. म्हणजे सावनीला सागरने सांगितलेलं असतं की तू 5 लाखाच्या जागी 10 लाख माग, पण तुला या सगळ्यामध्ये आदित्यला भेटण्याची परवानगी मिळणार नाही, काही झालं तरी सुद्धा आदित्य तुझ्याजवळ येणार नाहीये. आणि त्यामुळे आता वकील साहेब सांगतात, हे बघा हा जर का पेपर फायनल असेल ना तर मी तुम्हाला 100% खात्री देऊ शकतो की तुम्ही या पेपरवरती सही करू शकता. म्हणजे हे पेपरमध्ये कोणत्याही प्रकारचा काहीही फॉल्ट नाही आहे की तुम्ही सावनीवरती कोणताही आता अविश्वास दाखवायची गरज नाही आहे, कारण सावनीला या प्रकरणामध्ये आता काहीही वेगळं कोणतं काही करायचं नाही आहे. तिने काय सांगितलंय की 5 लाख रुपये द्यायचे दर महिन्याला तिला, बस तिची एकच डिमांड आहे, बाकी तिची कोणती डिमांड आहे असं मला वाटत नाही. सागर म्हणतो तरीसुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये मी आता कोणावरतीही विश्वास ठेवू इच्छित नाहीये, मला सुद्धा हे पेपर एकदा चेक करून पाहायलाच पाहिजेत आणि जोपर्यंत मी हे पेपर चेक करून पाहत नाही तोपर्यंत मी कशालाही परवानगी देणार नाही. असं म्हटल्यावरती वकील साहेब म्हणतात, ठीक आहे तुम्ही इथेच थांबा, आपण दोघं मिळून हे पेपर चेक करूया. असं म्हटल्यावरती आता सागर आणि वकील हे दोघं जण एक एक करत आता एक एक पॉइंट वाचायला लागतात आणि एक एक पॉइंट वाचून जे काही आहे ते सगळं ठरवायचं करतात. सागरच्या या म्हणण्याप्रमाणे वकील साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही एक एक मुद्दा वाचायला लागा, एक एक मुद्दा तुम्ही वाचा, एक एक मुद्दा मी वाचतो आणि आता आपण या सगळ्यामध्ये पुढची प्रोसिजर करूया. असं म्हटल्यावरती आता जो मुद्दा वकील साहेब वाचतात तोच मुद्दा सागर वाचतो आणि पूर्ण पेपर आणि पेपर व्हेरीफाय करायला लागतात. एक एक शब्द आणि शब्द तपासून पाहिला जातो आणि आता पुन्हा एकदा सागर ते सगळे पेपर चाळतो. पुन्हा एकदा दोघं जण ते पेपर वाचतात आणि आता सागरला या सगळ्यामध्ये कोणताही डाऊट वाटत नाही आणि तो म्हणतो, आता मला वाटते की पेपर फायनल करायला काहीच हरकत नाही. वकील साहेब म्हणतात, बरं झालं बरं झालं तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये माझ्यासोबत बसलात, म्हणजे माझ्याकडून एखादा शब्द आता राहिला असेल तर तो शब्द तुम्ही सुद्धा वाचू शकता किंवा तुम्ही सुद्धा त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकता. पण मला नाही वाटत की यामध्ये कोणताही असा पेपर राहिलेला आहे किंवा असा शब्द पण आहे, आपण या पेपरवरती सही करू शकतो. असं म्हणत खडा न खडा सगळं पिंजून काढत सागरने सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या असतात. वकील साहेब म्हणतात, हो मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो, आता तुम्ही सावनीला बोलवू शकता आणि या पेपरवरती सह्या करण्यासाठी मोकळा आहे. सागर म्हणतो, आता मला आदित्यपासून दूर कोणीही करू शकत नाही, मी खूप एक्सायटेड आहे, माझा मुलगा या सगळ्यामध्ये माझ्या घरी येणार आहे आणि माझ्या घरात येऊन राहणार आहे, या कारणासाठी मला खूप आनंद झालेला आहे आणि मी आता हा आनंद सुद्धा लपवू शकत नाही. असं म्हणत सागर खूप खुश असतो. त्यानंतर वकील आणि सागर हे दोघं जण फायनल करून सावनीला एक वेळ देतात आणि त्या वेळेला बोलवतात. पण त्यांना माहीत नसतं की सावनीने जे पेपर पाठवलेत त्याच्यापेक्षा वेगळेच पेपर सावनी या सगळ्यामध्ये साईन करून घेणार आहे. असं माहीत असताना सुद्धा आता सागर तिची चोरी अचूकपणे पकडणार असतो. इकडे ज्या वेळेला आता मिहिकाला समजतं की मुक्ता ही केस जिंकलेली आहे, त्यावेळेला ती खूप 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 खुश होते आणि ती आता सांगायला लागते, मुक्ताताई तू जिंकलीस, मुक्ताताई तू जिंकलीस, किती कमाल आहे, म्हणजे आता तू आदित्यची पण कस्टडी मिळवलीस. असं म्हणत आता इकडे तिला खूप आता आनंद झालेला असतो. आणि बाळा, आपली आपली मुक्ता मावशी, आपली मुक्ता मावशी जिंकलेली आहे, म्हणजे आता सावनीला या सगळ्यामध्ये हरवून तिने आता आदित्यची कस्टडी मिळवली, खरंच खूप कमाल आहे. मुक्ताताई, मला तुझ्यासाठी इतकं चांगलं वाटतंय ना, तू या सगळ्यामध्ये खरंच खरंच खूप कमाल केलेली आहेस, त्यामुळे तुझं जितके आभार मानू ना तितके थोडे आहेत. आणि आपल्याला माहिती आहे का बाळा, आपल्या मुक्ता मावशीने आपल्यासाठी काय पाठवले, आपल्यासाठी लाडू पाठवलेले आहेत, खायचे ना आपण. आपली मुक्ता मावशी अशीच आहे, किती काही झालं तरी प्रत्येक गोष्टीवरती ती मात करते, मात करून प्रत्येक गोष्टीमध्ये ती आता विजयच मिळवते. अशा या मुक्ता मावशीने दिलेले लाडू खायचे आहेत ना, तुला सुद्धा स्ट्रॉंग व्हायचंय ना बाळा, असं म्हणत इकडे आता वेड्यासारखी मिहिका हसत असते, बोलत असते आणि मिहिका या सगळ्यामध्ये खूपच खुश झालेली असते. आणि तोचपर्यंत तिकडे आता हर्ष हे पाहतो आणि हर्ष खूप चिडतो, म्हणजे माझी हार झाले आणि माझ्या हाराबद्दल हे दोघंजण सेलिब्रेट करतायत, नाही नाही हे कसं शक्य आहे असं म्हणत आता मात्र चिडलेला तिकडे आता हर्ष येतो आणि खबरदार खबरदार जर मध्ये पडलीस तर हे लाडू आत्ताच्या आत्ता फेकून दे असं म्हणायला लागतो. त्यावरती आता इकडे लगेचच बोलायला लागते मिहिका, खबरदार तू जर का हे सगळं करण्याचा काही प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे, माझ्या गोष्टींना हात नाही लावायचा, ते मला मुक्ताताईने दिलेले लाडू आहेत, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस, चल बाजूला हो असं म्हणत ती आता हट्टाला पेटते. नुसतीच हट्टाला पेटत नाही तर या सगळ्यामध्ये त्याचा हात धरते, हात धरून त्याला गोल गोल फिरवून चालता हो इथून असं आता सांगण्याचा प्रयत्न करते. हे सगळं चालू असताना आता मात्र हर्ष विचार करतो, हिच्या अंगात तर ताकद भरपूरच आले आणि इतका कॉन्फिडन्स आलाय तरी कुठून असं म्हणत हर्ष सुद्धा आता चिडलेला असतो आणि आता तो डबा हिसकावून घेण्याचा प्रयत्न सोडून देतो आणि मिहिका निघून जाते. हर्ष विचार करतो, तिकडे त्या सावनीने माती खाल्ली, त्या सावनीने या सगळ्यामध्ये आता आदित्यची कस्टडी देऊन मला एक प्रकारे हरवलेलं आहे, कारण सागर कोळी या प्रकरणामध्ये जिंकलेला आहे आणि आता मी पूर्णपणे नेस्तनाबूत झालोय असं म्हणत तो तिथल्या अस्ताव्यस्त वस्तू फेकून देतो, सगळं आरडाओरडा करायला लागतो आणि खूप चिडलेला हर्ष आता या सगळ्यामध्ये आपला स्वतःचा ताबाच संपतो त्याचा. तोपर्यंत इकडे आता दोघं जण म्हणजे सागर आणि मुक्ता घरी येतात, हातामध्ये पेढे असतात. इंद्रा म्हणते काय झालं, माझा आधी ठीक आहे ना, माझ्या आधीची कस्टडी मिळाली ना, सांगा ना, गुड न्यूज सांगा. आता असं म्हटल्यावरती इकडे सगळेच जण आता इंद्राकडे पाहायला लागतात आणि सागर आणि मुक्ताकडे पाहायला लागतात. त्यावरती मुक्ता म्हणते हो मम्मी, आपण जिंकलेला आहे, थोड्याच वेळामध्ये आपण आदित्यला आणायचं आहे, फक्त एका पेपरवरती सहीची बाकी आहे, पेपर सगळे रेडी आहेत, सही झाली की आपण आदित्यला घेऊन आता घरी यायचं आहे. यावरती सागर सांगायला लागतो हो, आता ती सावनी कोणत्याही प्रकारे आपल्याला अडवू शकणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला कस्टडी मिळणार म्हणजे मिळणार असं म्हणत आता इकडे दोघं जण इंद्राला खुशखबर देतात. सगळेजण खूप खुश होतात आणि देवासमोर साखर ठेवली जाते. फायनली या सगळ्यामध्ये सावनीचे पेपर रेडी असतात, फक्त सही करून आदित्यला आणणं इतकीच गोष्ट बाकी असते. या आनंदामध्ये सागर आणि मुक्ता खूप खुश असतात. त्याच आनंदामध्ये सागर आता एकदम रोमॅन्टिक झालेला असतो आणि मुक्ताला बाथरूममध्ये बोलवतो. बाथरूममध्ये बोलवून त्याने शॉवर चालू केलेला असतो. शॉवर चालू केल्यावरती तो आणि मुक्ता एकाच शॉवर खाली आता भिजत असतात आणि आता सागर रोमॅन्टिकपणे मुक्ताला पकडतो. मुक्ता लांब जाण्याचा प्रयत्न करते पण सागर तिला आपल्या मिठीत घेतो. इकडे तोपर्यंत सावनीची चिडचिड चालू असते. सावनी सांगत असते नाही, आता खरा माझा खेळ चालू होईल. तुम्हाला वाटलं असेल की मी हारले, मी हार मानली, मी आदित्यला दिलंय, पण नाही, माझा खेळ तुम्हाला कळणार नाही. जोपर्यंत माझा खेळ तुम्हाला कळेल ना तोपर्यंत खूप उशीर झालेला असेल. मग काय, दुसऱ्या दिवशी पेपर साईन करण्यासाठी सावनी, तिचा वकील, सागर हे सगळे जमलेले असतात आणि सावनीचे पेपर साईन करण्यासाठी सागर ज्यावेळेला येतो त्यावेळेला सावनी पेपर साईन करण्याच्या आधीच अचानकपणे त्याच्यामध्ये एक पेपर ॲड करते आणि तो पेपर साईन करण्यासाठी सागरला देते. ज्या वेळेला ती तो पेपर साईन करण्यासाठी देते त्यावेळेला इकडे आता सागर पाहतो आणि तो पेपर वेगळा आहे हे त्याच्या लक्षात येतं. सागरने सावनीचा कपटेपणा पकडलेला आहे. आता हा कपटेपणा पकडल्यावरती सागर या सगळ्यामध्ये सावनीच्या विरोधात काय ॲक्शन घेणार आणि आता नक्की सावनीने कपटेपणाच्या नावाखाली कोणते पेपर तयार केलेले आहेत, काय लिहिलंय त्या पेपरमध्ये, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.